हाय, नमस्कार. माय मराठी इन America आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी मानसी तुमचं खूप खूप स्वागत करते. सो आमच्या या घरात आता थोडेच दिवस राहिलेले आहेत, कारण की आम्ही परत एकदा दुसऱ्या एका स्टेटमध्ये मूव्ह होतोय, शिफ्ट होतोय आणि त्याची सगळी तयारी आता चाललेली आहे.
सो पॉडमध्ये आज सगळं सामान भरण्याचं काम चालू आहे आणि पॉड जो आहे तो मागच्या आठवड्यातच आलेला आहे, पण आम्ही सामान भरलं नव्हतं, सगळं पॅकिंग करून ठेवलं होतं. सो आज सगळं जे पॅकिंग केलेलं आहे ते आज भरणं चालू आहे. रोहित आणि रोहितचा फ्रेंड आणि अजून एक फ्रेंड आला होता, पण हे रोहित आणि रोहितचा एक फ्रेंड ते दोघं मिळून मगासपासून चाललेलं आहे त्यांचं काम. ट्रॉली आहे ती होम डेपोमधून रोहितने आणली आहे. $25 24 तासाला अशी म्हणून ती ट्रॉली भेटते. सो ती जरा इझी पडतं त्याच्याने सामान तिथपर्यंत.
या पॉडमध्ये आमचं सगळं सामान कसं फिट होईल याचं रोहित आणि रोहितचा फ्रेंड मेजरमेंट घेत आहेत. सो आम्ही इथे शिफ्ट होण्यासाठी पण पॉडच बुक केला होता आणि त्याच्यात सामान लोड करण्यासाठी माणसं बोलवली होती. पण यावेळेस रोहितचा फ्रेंड होता आणि अजून 2-3 फ्रेंडची खूप मदत झाली आणि त्यांनी सगळ्यांनी मिळून हे सगळं सामान पॉडमध्ये लोड केलं. आणि मगाशी मी सांगितलं ती ही ट्रॉली आहे जी होम डेपोमधून आम्ही आणली होती.
अजून इकडचं सगळं हा डायनिंग टेबल डिसमेंटल केला आहे, सोफा टाकायचा आहे आणि किचनचं तर बरंचसं दिसतंय मला अजूनही, आणि हे पण रिकामं केलं आहे.
घरातलं सगळं सामान आम्ही पॉडमध्ये अगोदरच एक आठवडा पाठवणार होतो आणि ही जी ग्रोसरी आहे तीच फक्त ठेवणार होतो आणि थोडीशी घरात लागणारी अगदी जेमतेम भांडी
रिकामं केलं आहे. इथे आहे.
This is easy.
It's heavy.
It's not heavy. It's so light.
Okay, okay, okay. पण चांगलं आहे, जरा सनी आहे, त्यामुळे थंड नाही आहे आज जास्त. सो काल सगळं सामान लोड करून झालं आहे आणि आज पण पॉड असणार आहे आणि उद्या सोमवारी ते लोक घेऊन जातील. सो आज पण जे काही थोडंसं उरलं सुरलेलं छोटं मोठं सामान असेल ते आम्ही आज भरणार आहोत. परीला खूप बोर होत आहे आणि आज रविवार पण आहे आणि मी आता डस्टबिन सगळ्या इथे बाहेर धुतल्यात आणि सुकत घातल्यात. हे किचनचं रग आहे, हे डस्टबिन इथे धुतलं मी आत्ता आणि हे सगळं सुकायला ठेवलं आहे, म्हणजे हे टाकायला पॉडमध्ये.
तिथे मागे काय टाकलंय चाकावालं?
काय
स्ट्रोलर आहे का ते? चाकावालं काय दिसतंय?
ते स्ट्रोलर टाकलं.
एवढं सगळं असं सामान आमचं भरलेलं आहे. ह्या मॅट्रेसच्या मागे भरपूर सगळे बॉक्सेस आहेत आणि इथे सोफा आहे.
या मॅट्रेसच्या बाबतीत बरेच म्हणजे 30-40, 30-40 बॉक्सेस आहेत.
30-40 बॉक्सेस. सो हे जे सगळं हे स्टोरेजसाठी आम्ही इथे आल्यावरती घेतलं होतं, कारण का इथे घरामध्ये एवढं जास्त स्टोरेज नाही आहे.
आज सोमवार आहे आणि हा पॉड पिकअप करण्यासाठी ट्रक पण आलेला आहे.
हां चल.
झालं ना? सगळं घेतलं.
सो ऑलरेडी तिथे ट्रक आहे आणि आज अगदी वेळेवर आलाय, म्हणजे 8:30च्या दरम्यान येणार होता, तो लवकरच आलाय 15 मिनिटं. थंडी आहे.
ठीक आहे,
का अडकतंय? हे नाही ना अडकत आहे हा बॉक्स?
राहू दे ना मग. हा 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 बॉक्स ऑर्डर
The shark is going. Oh, the shark.
जाऊ दे आता, जसं आहे तसं.
हा चल चल, हा बंद कर.
इथे सामान ॲडजस्ट करता करता टाळा आणि चावी जी होती ती आतमध्येच पडली आणि ती काय हाताला लागतच नव्हती. मग शेवटी त्या पॉडवाल्याकडून आम्ही दुसरा टाळा घेतला आणि तो लावला आणि मग
टाळा
तुझ्याकडेच असणार ना.
तो तो पॉड घेऊन गेला.
टाळा कुठे?
रोहित आता परीला स्कूल बसपर्यंत ड्रॉप करायला जातोय.
इथंच होता ना.
हे माझं शेवटचं दूध इथलं आणि एवढं आहे आता ते मी इथे तापवणार. मी स्पेशली आता इंडियावरून दूध तापवण्यासाठी पातेलं पण आणलं होतं. सो 2 पातेले आणली होती आणि हे एवढं दूध आहे. हे दूध आता तापवल्यानंतर उद्या त्याची चांगली साय येईल आणि माझ्याकडे साय पण साठली आहे, सो त्याचं पण मला तूप कडवायचं आहे.
थोडंसं शिल्लक आहे आणि थोडं भरायला कमी आहे, मग जास्त मी भरला नाही, नाही तर मग बाहेर येईल तापवल्यानंतर दूध. साय साठलेली आहे आणि आता त्याचं मी शेवटचं तूप कडवणार आहे. लोणी त्या साईपासूनचं एवढं लोणी तयार झालं आहे, आता ते मी कडवायला ठेवते. हे कडवलेलं तूप आता थंड झालं आहे. आता एका काचेच्या बरणीमध्ये ओतून घेते आणि एवढं हे तूप तयार झालेलं आहे. बॉटमला दिसते ते थोडंसं अगदी होतं माझ्याकडे, मी ऑलरेडी केलं होतं आणि वरचं आता सगळं लास्टचं जे तूप आहे ते मी केलं आहे. इथे मिळणाऱ्या ताज्या दुधापासून केलेलं हे शेवटचं ताजं साजूक तूप. सो संध्याकाळचे 6 वाजलेत आणि रोहित थोडीशी भांडी जी आहेत ती आता भरतोय गाडीत.
Only go down new home.
Yes, tomorrow.
पॉडमधून सगळं सामान आम्ही एक आठवडा अगोदरच पाठवलं होतं आणि आम्ही थोड्याशाच सामानामध्ये आणि विदाऊट फर्निचर आणि सगळं असं राहत होतो. कम्युनिटीमधल्या फ्रेंडने आम्हाला डिनरसाठी इन्व्हाइट केलं होतं आणि आता आम्ही तिथेच चाललेलो आहोत. हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. परत भेटूया अजून एका शिफ्टिंगच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.